आमदार संजय केळकर यांनी आज संविधान दिनानिमित्त कोटनाका येथील संविधानकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वंदन केलं तसंच कोटनाका सर्कल येथील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संविधान चौकात संविधान प्रास्ताविकेचं वाचन केलं विशाल वाघ यांनी संविधान वाचन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं यावेळी नगरसेवक संजय वाघोले माजी नगरसेवक सुनील हंडोरे आणि मेघना हंडोरे जयेंद्र कोळी माजी नगरसेविका नम्रता कोळी वीरसिंग पारछा राजेश गाडे विशाल वाघ उषा वाघ गोपाल कांबळे निलेश कोळी आदीही उपस्थित होते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातली सर्वोच्च लोकशाही भारतामध्ये जी चालू आहे त्याला हे संविधान जो आहे हा महत्त्वाचा पाया आहे संविधानाला नमस्कार करून संविधानाचा मान राखून हा देश चालवण्याची ही एक प्रकारची प्रतिज्ञा आहे आणि त्यामुळे पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये या देशामधल्या घोर गरिबाला वंचित दुर्लक्षित मागे पडलेल्या अशा मनुष्याला ताकद देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर से हे संविधानाने केलं आहे आणि त्याच्यामुळे आमच्या दृष्टीने संविधान ही अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारची ही संविधान आहे या संविधानाप्रमाणेच देश चालतो आहे आणि पुढच्या काळामध्ये याच्या माध्यमातूनच संविधानाच्या माध्यमातूनच गोर गरिबाला न्याय मिळेल आणि विकास जो आहे तो या संविधानाचा आधार घेऊनच होत राहणार आहे